कोकणातील दहीहंडी उत्सव ही एक पारंपरिक आणि धार्मिक उत्सव आहे, जो श्रीकृष्णाच्या जन्मानंतर दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. हा उत्सव विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. तर नमस्कार मंडळी, आजची व्हिडिओ होणार आहे आपल्या दहीहंडी उत्सवाबद्दल. हा पार्ट आपल्या दोन पार्टमध्ये डिवाइड होणार आहे ही दहीहंडीची व्हिडिओ. आणि पहिला पार्ट हा आता मी बनवत आहे आणि दुसरा पार्ट नंतरच लवकरच येईल. तर नमस्कार मंडळी, मी raj kalekar तुमचा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो Royal kokani boy या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चॅनलला शेअर करायला पण विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूयात. मित्रांनो, आपण दहीहंडी बांधण्यासाठी आपण समाज मंदिरात आलो आहोत. आता आपण दहीहंडी सजवत आहे आणि बाकीची तयारी पण आता सुरूच आहे. आता बघूया दहीहंडीची तयारी कशी होते.
बस ना, हा पाणी होता नको. हा अजून टाका थोडं पाणी. अहो कुठं काय आहे ह्याच्यात? कायच वाटत नाही. फ्लॅश आहे ना का आतमध्ये? बस.
मित्रांनो, इकडे दहीहंडीची तयारी सुरू आहे आणि ह्या बाजूला फुगे फुगवण्याची तयारी सुरू आहे. हे बघा, फुगे बांधायला सुरुवात केलेली आहे आम्ही.
नाही टाकलेली काका.
मित्रांनो, दहीहंडी बांधण्याची सुरुवात तर झाली आहे. आता दहीहंडीची रशी तरी सजवायला सुरुवात आम्ही केलेलो आहोत. तर आम्ही ह्या बाजूला फुलांची एक माळ केलेली आहे आणि ती आपण रशीला सजवणार आहोत. मित्रांनो, दहीहंडीला बांधण्यासाठी पैसे आणि फुगे आम्ही नेत आहोत बांधायला. तर
इथं इथं बाबा, इथं इथं पाहिजे.
ये लवकर.
जाऊ दे, जाऊ दे, थोडी जाऊ दे, जाऊ दे. हॅलो मंडळी, चला रिक्षा चालवते सध्या. चला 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 देवळात मटकी बांधायला
चला, आता समाज मंदिराची दहीहंडी बांधून झालेली आहे. आता आपण जात आहोत आता मंदिरामध्ये दहीहंडी बांधायला. नंतर आपण जाणार आहोत रविभाईंकडे जाणार आहोत. तर आता आपण चाललो आहोत <laughs> जेवायला. यांचा आधी जेवायला, दहीहंडी राहिली बाजूला.
घेऊन मग दहीहंडी बांधू.
हे खास हे काका खास माणूस मुंबईवरून आलेले आहेत आपल्या दहीहंडीसाठी.
आणि हे रिटायर झालेली माणसं आहेत, रिटायर होऊन गावाला आले दहीहंडीसाठी.
मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत मंदिरामध्ये. इकडे आपण दुसरी हंडी बांधणार आहोत. चला मग तयारीला आपण सुरुवात करूयात. या बाजूला तयारीला सुरुवात झालेली आहे, त्या बाजूला मडक्यांची तयारी सुरू आहे. हे बघा
पान आलं नाही का? आणि इथं ठेव आणि हळद तुझ्या समोर ठेव. काय
मित्रांनो, आम्ही गावदेवीच्या मंदिरामध्ये दहीहंडीची तयारीला सुरुवात केलेली आहे. हे बघा, या बाजूला फुगे आणि केळी बांधण्यात येत आहे. इकडे आता दहीहंडी उचलण्यात येईल आणि बांधण्यात येईल. हे बघा, आम्ही 3 थराची ही दहीहंडी बांधलेली आहे आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत रविभाईंच्या इथे.
जोडलेला आहे तो कुठं
मित्रांनो, आपण तिसरी दहीहंडी बांधण्यासाठी आम्ही रविभाईंच्या इथे आलेलो आहे. सगळे जण हजर आहेत आणि ही दहीहंडी मित्रांनो, दहीहंडीची तयारी आता जोरदार सुरू आहे आणि ही दहीहंडी 3 का 4 थराची होईलच, तर ते आपण पुढेच बघूया. आणि मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
एक घे, घे, चालू.
अजून होऊ दे.
अरे आहे ना भेटेल रे.